आता बातमी पाहूया तलासरी पोलीस ठाण्यातील. तलासरी पोलीस ठाण्यात अनोखा सामाजिक उपक्रम राबवण्यात आला आहे. गणेश उत्सवात सायबर व अंमली पदार्थ विरोधी जनजागृती अभियान राबवण्यात आलं आहे. या उत्सवात भक्तीबरोबर समाजहिताचा संदेश देण्यात आला आहे. बातमी अशी आहे की तलासरी पोलीस ठाण्यामध्ये गणपती बाप्पाची स्थापना करण्यात आली असून या निमित्ताने नागरिकांना कायद्याचे भान आणि सायबर फसवणुकीपासून सावधान राहण्याचे विशेष संदेश देण्यात आले आहेत. आजच्या डिजिटल युगात सायबर गुन्ह्यांचे प्रमाण झपाट्याने वाढत असून नागरिकांनी सतर्क राहणे अत्यंत गरजेचे आहे. सोशल मीडियावर बनावट फेसबुक व इन्स्टाग्राम खाते तयार करून होणारी फसवणूक, बनावट APK files, fake loan, लग्नाचे आमिष दाखवून होणारी फसवणूक, sextortion, digital attack, bank विषयक फसवणूक, ATM संबंधाने फसवणूक यासारख्या गुन्ह्यांविषयी नागरिकांना जागरूक करण्यात आले आहे. मोबाईल हरवल्यास किंवा चोरी झाल्यास त्वरित पोलिसांना कळवणे व ती माहिती CEIR पोर्टलवर भरणे, सोशल मीडियावर अनोळखी व्यक्तीशी वैयक्तिक माहिती शेअर न करणे, अज्ञात लिंक अथवा ॲप डाउनलोड टाळणे अशा महत्त्वपूर्ण खबरदारीच्या उपाययोजना करण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे. आपल्या कष्टाने मिळवलेल्या पैशांचे रक्षण चक्षुद्वारे करा हा संदेश पोलिसांनी अधोरेखित केला आहे. तसेच नशामुक्त भारत अभियानाचाही संकल्प या ठिकाणी राबवण्यात आला आहे. या अनोखा उपक्रमाला चांगला प्रतिसाद मिळत असल्याने पोलीस स्टेशन व नगरपंचायतमध्ये आलेले नागरिक जनजागृतीसाठी लावलेले पोस्टर व बॅनर वाचत आहेत व माहिती घेत आहेत. पोलीस निरीक्षक अजय गोरड यांनी माहिती देताना सांगितले की नागरिकांपर्यंत जनजागृतीचे संदेश पोहोचावेत म्हणून पोलीस स्टेशनमध्ये विशेष बॅनर लावण्यात आले आहेत. आतापर्यंत 500पेक्षा जास्त नागरिकांनी या उपक्रमास भेट दिली आहे. गणेशोत्सवाच्या माध्यमातून तलासरी पोलिसांनी दिलेला हा जनजागृतीपर उपक्रम नागरिकांच्या कायद्याविषयी जागरूकता वाढवण्यास उपयुक्त ठरत आहे. यावेळी उपस्थित डहाणू उपविभागीय पोलीस अधिकारी अंकिता कणसे काय म्हणाले, जाणून घेऊया.
अंकिता कैलास कणसे, उपविभागीय पोलीस अधिकारी, डहाणू उपविभाग. तलासरी पोलीस स्टेशन आणि पालघर पोलिसांतर्फे गणेशोत्सवाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. सालाबादप्रमाणे तलासरी पोलीस स्टेशनला सुद्धा यावर्षी आपण गणपती बसवलेला आहे. या गणपतीमध्ये स्पेशालिटी जी आहे ती अशी आहे की विविध विषयांवर आपण अवेअरनेस करत आहोत. त्याच्यामध्ये सायबर फसवणूक, त्याच्यामध्ये फेक लोन जे आपल्याला ऑफर केले जातात किंवा बनावट इंस्टाग्राम, फेसबुक अकाउंट जे आपले बनवले जातात किंवा .APK files जे आपल्याला पाठवले जातात, KYC केली जाते, नशामुक्ती, डिजिटल अरेस्ट या संदर्भाने अनेक प्रकारचे अवेअरनेस बॅनर्स आपण लावलेले आहेत, त्याची पब्लिसिटी आपण करत आहोत. यासोबतच सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे की सायबर जे गुन्हे आहेत तर त्या अनुषंगाने कोणाला अप्रोच व्हायचे, कशा प्रकारे आपल्या तक्रारी नोंदवायच्या याबद्दल आपण एक विशेष ड्राईव्ह घेतलेला आहे, त्याबद्दल अवेअरनेस सुरू आहे. या संदर्भाने इतकेच सांगणे आहे की सायबर क्राईमपासून सर्वांनी सुरक्षित राहावे, अवेअर राहावे. आणि अजून एक आवाहन आमचे आहे की विसर्जन जे आहे आगामी 5वा दिवस, 7वा दिवस, 10वा दिवस, अनंत चतुर्दशी या दिवशी सर्व विसर्जन शांततेत होईल याची सर्वांनी खात्री बाळगावी. आपली मिरवणूक जी आहे ती एन्जॉय करावी, पण त्यामुळे कोणाला त्रास होईल असे कुठलेही कृत्य आपण करू नये. लहान मुलं, वृद्ध, प्रेग्नंट बायका यांचा नक्की विचार करावा आणि विसर्जन ठिकाणी खोलात कोणी शिरू नये, लहान मुलांना तेवढे सांभाळावे आणि सर्व आपला जो गणेशोत्सव आहे त्याला कुठलंही गालबोट न लागता शांततेत विसर्जन होईल याची आपण दक्षता घ्यावी. सर्वांना शुभेच्छा.